नमस्कार, Tahsil news आपलं स्वागत आहे. मागील काही दिवसापासून मुरुड येथील उपजिल्हा रुग्णालयाचे बांधकाम चालू आहे. त्यासाठी जागा अपुरी पडत असल्यामुळे जुन्या इमारतीचा काही भाग पाडून तेथेही बांधकामास सुरुवात केलेली आहे. पण जुनी इमारत पाडल्यामुळे सध्याच्या स्थितीमध्ये रुग्णांना सेवा देण्यासाठी खूप अडचणी निर्माण होत आहेत. जागा अपुरी आहे, डॉक्टरांना बसण्यासाठी व्यवस्थित जागा नाही, लॅबसाठी जागा नाही. याबाबत आम्ही येथील अधीक्षक डॉक्टर गलांडे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी आम्हाला वेगवेगळ्या सुविधा अपुऱ्या जागेमध्ये कशा चांगल्या पद्धतीनं देता येतील याविषयी माहिती सांगितली आणि प्रत्यक्ष त्याची आम्हाला पाहणी करण्यासाठी घेऊन गेले.
बी पी तपासण्याचं स्टँड मशीन आहे. पुरुष आणि महिलांसाठी खिडकी आहे. लातूरला पाठवलं जातं. एच एल एल जी प्रयोगशाळा आहे त्या प्रयोग बिराजदार मॅडम आहेत, ते सांगतील. एच I V आणि जो प्रोग्राम आहे ना एच I V एड्सचा I C T C,
चला पुढे.
त्याच्यामध्ये ते तपासणी केंद्र आणि उपचार केंद्र पण आहे. ड्रेसिंगची सोय केली आपण. अगोदर एक सेपरेट खोली होती आपल्याला इकडं, आता खोली तोडल्यामुळं इथं केलं. पण त्यामध्ये आपण गरोदर मातेला तपासतो, त्यांची प्रायव्हसी मेंटेन करू. आणि दाताचा विभाग ह्या साईडलाच आहे असा. आता दाताचा वाघमारे सिस्टर आहेत, ह्या ओ पी डीच्या इन्चार्ज आहेत आणि इंजेक्शन पण देतात त्या. तिथं आपलं टी बीची तपासणी असेल किंवा सगळ्या हे आता करळे साहेब म्हणून प्रयोगशाळा तंत्रज्ञ ते रक्ताच्या काही तपासण्या वगैरे करतायत. हा प्रयोगशाळेचा भाग आहे हा.
हे रक्त साठवण केंद्र कुठे केलंय?
दाखवतो तुम्हाला बाजू. अपघात विभाग हे आहे बघा, त्यांना सुट्ट्या केल्या सर सकाळी. आता थोड्या वेळापूर्वी सुट्ट्या करून घरी पाठवलं. काल सोलापूरचे डॉक्टर आले होते, त्यांनी शस्त्रक्रिया केल्या, बिनटाका शस्त्रक्रिया. हे सर आपलं न्यू बॉर्न पुरी सर सांगा एकदा.
न्यूबॉर्न स्टॅबिलायझिंग युनिट, नवजात शिशु अ, कक्ष, जे नवीन जन्माला जन्माला बाळाला सुरुवातीला स्टेबल
त्याचे प्रमुख आहेत हे पुरी सर, बालरोग तज्ज्ञ.
बालरोगतज्ञ आपल्याशी संप बोलत आहेत.
करण्यासाठी
ह्याच्यात कुठली कुठली सुविधा दिली जाते?
आपण फोटोथेरपी म्हणजे लहान बाळाला जन्माला पिवळेपणा दिसतो त्याच्यासाठी ट्रीटमेंट करतो. अचानक बाळाला श्वास घ्यायला त्रास झाला जन्माला जन्माला रडलं नाही तर त्याची पहिल्यांदा इथं ट्रीटमेंट करणार, इथंच दुरुस्त होणार असेल तर इथंच करणार. आणि ज्यावेळेस बाळाला संदर्भित करावं लागत असेल त्या बाळाला आपण संदर्भित करणार स्टेबलाइज करून एकशे दोनच्या आपल्या सरकारी वाहनामध्ये बसून किंवा एकशे आठच्या ज्याच्यात डॉक्टर पण सुविधा असते त्याच्यामध्ये.
बरं, म्हणजे कन्सिव्ह झाल्यानंतर गर्भधारणेपासून ते ह्या डिलिव्हरीपर्यंत, डिलिव्हरीनंतरचा त्याच्या अगोदरची व्यवस्था करण्यासाठी ज्या टेस्टिंग असतात काय काय केलं जाते ग्रामीण रुग्णालयाच्या माध्यमातून?
नाही नाही, इथं डिलिव्हरीच्या नंतरचा भाग. हां उप हां ते आपण एन सी प्रोफाईल असते, त्यात रक्त तपासणे, लघवी तपासणे, रक्तातली शुगर तपासणे, पुन्हा बाकीच्या ज्या लिव्हरच्या तपासण्या आहेत, थायरॉइडच्या तपासण्या आहेत, त्या सर्व तपासण्या आपल्याला लॅब रक्त पुरवठा विभागात इथं.
हं. हं.
त्याच्याबरोबर उपचार आहेत, मोफत डाएट सुविधा आहे, मो स्वच्छ पाण्याची सुविधा आहे, दररोज स्वच्छ क्लीन सगळ्या गोष्टी त्यांना पुरवल्या जातात. सगळे सुविधा आपल्याकडे व्यवस्थित आहेत आणि सगळे पेशंट बरे होऊनच आपल्याकडे आणि समाधानकारक जेवढ्या सुविधा आहेत त्या आपल्याकडे पुरवल्या जातात आणि कुठल्याही पेशंटचे कोणतेही कॉम्प्लिकेशन नाही. आणि सगळे मुख्य गोष्ट सगळ्या पेशंटला आपल्याकडे मोफत सगळ्या सुविधा दिल्या जातात.
डेंग्यूसाठी जे रॅपिड अँटीजन टेस्ट किट उपलब्ध आहे, आपण त्या माध्यमातून डेंग्यू झाला आहे का नाही त्याचं तात्पुरतं निदान करू शकतो आणि खात्रीशीर निदान करण्यासाठी त्याचं सिरम सॅम्पल, रक्तातलं सिरम सॅम्पल घेऊन ते नांदेडला प्रयोगशाळेसाठी पाठवून खात्रीनं डेंग्यू आहे का नाही त्याचं निदान करून उपचाराची सोय आपल्याकडे उपलब्ध आहे. आजारापासून आपले नागरिक बाधित होऊ नये होऊ नयेत म्हणून आपलं जे जिल्हा परिषदेअंतर्गत चालवलं जाणारं निवळीचं प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, त्याच्या अंतर्गत मुरुडला आरोग्य उपकेंद्र आहे. त्या उपकेंद्रामध्ये ज्या सिस्टर आणि मल्टीपर्पज वर्कर एम पी डब्ल्यू नोंदी करून आपण दर बुधवारी लसीकरण करतो इथं. मग त्याच्यासाठी डाटा एंट्री ऑपरेटर म्हणून मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कार्यक्रमाअंतर्गत हे नियुक्त झालेले आहेत.
सर, आपलं नाव?
आपल्याकडे जे लसीकरणाला समजा माता आल्या तर त्यांच्या बाळाला वगैरे पाजायचं असेल, त्या मातेला जर विश्रांती घ्यायची असेल तर ह्या जी भारत सरकारनं टीम पाठवली होती त्याच्यामध्ये आपल्याने काही त्रुटी काढल्या होत्या त्यांनी, त्या त्रुटीमुळे आपले मार्क जात होते. आपल्याला मुरुडला सर्व नागरिकांच्या आणि विशेष करून सरपंच, उपसरपंच आणि नागरिकांच्या मदतीनं एका दिवसामध्ये सर हे आपण पार्टिशन तयार करून घेतलं होतं. मार्क जात होते आपले, ते जाऊ नयेत म्हणून एका दिवसामध्ये तो बिनटाका शस्त्रक्रिया शिबिर झालंय.
आपण एल एस सी एस म्हणजे सिझरियन सेक्शन वगैरे पण करतो इथं. त्याचं निर्जंतुकीकरण वगैरे सगळ्यासाठीचे जे स्टँडर्ड आहे ते वापरतो. त्याच्यासाठी आपल्या इन्चार्ज सिस्टर म्हणून बोला सिस्टर.
गायकवाड. नाव सांगा.
गायकवाड सिस्टर आहेत त्यांनी.
श्रीमती गायकवाड, शालू मारुती.
काय काय केलं जातं इथं?
इथं सिझरियन शस्त्रक्रिया, कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया, लॅप्रोस्कोपिक कॅम्प, तसेच मायनर शस्त्रक्रिया ज्याच्यासाठी भुलीचे इंजेक्शन वापरून करतो, त्या सर्व शस्त्रक्रिया आपल्याकडे उपलब्ध होतात.
सर्व वस्तू उपलब्ध आहेत का आपल्या?
आहेत.
आपल्याकडे सगळे जनरल औषधे, एन सी डी मेडिसिन्स सगळं अवेलेबल आहे.
सध्या काय कमी आहे?
सध्या सध्या म्हणलं तर असं आहे आपल्याकडे सगळं, पण थोडंसं आठवडे म्हणजे पंधरा दिवसाचं आपण एकदाच मेडिसिन आणतो ना, तर मग थोडंसं I drop वगैरे कमतरता आहे. बाकी आपल्याकडे सगळं अवेलेबल आहे.
ज्याची कमतरता आहे त्याची मागणी तातडीने आपण करतायत का?
करताय हो सर, आपली कंटिन्यू मागणी आहे, ते आपण प्रत्येक वेळी पुरवतो.
जिल्हा प्रशासनाकडून आपल्याला साथ मिळते?
सगळं आपल्या साथ साथ मिळते सर.
आपल्याकडे उपचार पण होतात आणि सगळे हे पण आहेत, मेडिसिन पण उपलब्ध आहेत.
डॉक्टरांना बसण्याची सुविधा असेल, केस पेपर नोंदणीचा केबिन असेल किंवा मग औषध वितरणाची केबिन असेल, लग रक्तलघवी तपासण्याची केबिन असेल, या अपुऱ्या जागेमध्ये व्यवस्थितरित्या रुग्णांना सुविधा देण्याचं काम तेथे आम्हाला दिसून आलं. आणि बांधकाम सुरू असूनही रुग्णांना सेवा देण्यामध्ये तिथे कुठेही कमतरता जाणवू दिली जात नाही. याबाबत काही कार्यकर्त्यांचं असं मत होतं की ही अपुरी जागा पडत असल्यामुळे नवीन इमारतीमध्ये ती स्थलांतरित झाली असती तर खूपच चांगलं झालं असतं. परंतु गलांडे सरांनी असं सांगितलं की इथे काही अशी युनिट आहेत की ते युनिट इथून हलवता येत नाही. सर्जरी कक्ष असेल किंवा मग डिलेवरी वार्ड असेल, यामध्ये ज्या यंत्रणा बसवलेल्या आहेत त्या सहजासहजी त्या हलवता येत नाहीत. त्यामुळे आहे त्याच जागेमध्ये ती सुविधा दिली जात आहे. रुग्णालयाचे बांधकाम प्रगतीपथावर सुरू असून सध्या बांधकामाच्या पुटिंगा भरून पिलर जमिनीच्या वर आलेले दिसून येत आहेत. याबाबत कामगाराशी संवाद साधला असता त्यांनी असं सांगितलं की बांधकामासाठी लागणारं साहित्य आणि ह्या मोठमोठ्या वाहनं हे आणण्यासाठी गेटच्या लगत जे काही अतिक्रमण आहे त्यामुळं वाहनेमध्ये येण्यास आणि रहदारीस अडथळा निर्माण होत आहे.
ग्रामीण रुग्णालयाच्या इमारतीच्या संरक्षण भिंतीलगत पूर्ण अतिक्रमण झालेलं आहे. छोटे छोटे व्यापारी तिथं अतिक्रमण करून बसलेले आहेत.
ही अवस्था दाखवा लोकांची, लोकांची अवस्था कशी आहे बघा. ही अतिक्रमणामुळे तयार निर्माण झालेली अवस्था.
हम्म.
आणि एस टी स्टँड ते शिवाजी चौक या ठिकाणी रहदारी खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते. बाजारी त्याच ठिकाणी भरतो, त्यामुळे वारंवार येथे अडथळा निर्माण होत आहे. इथं ट्रॅफिक जाम होत आहे, वाहनांना जाण्यायेण्यास त्रास होत आहे. याबाबत रुग्णालयाच्या अधीक्षकांनी कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याशी पत्रव्यवहार केलेला दिसून आला. याबाबत त्यांनी मुरुड ग्रामपंचायतीला सुद्धा पत्रव्यवहार केल्याचं सांगितलेलं आहे की इथलं अतिक्रमण हटवलं म्हणजे वाहनाच्या रहदारीस अडथळा निर्माण होणार नाही आणि बांधकामाचं जे काही साहित्य येणार आहे ते साहित्यही चांगल्या पद्धतीनं येईल. परंतु याबाबत उपविभागीय अधिकारी सार्वजनिक बांधकाम विभाग हे तांबोळी साहेब यांनी कार्यकारी अभियंत्यांना पत्र लिहून अतिक्रमण काढण्याविषयी सुचवलेलं आहे. हे पत्र एप्रिलमध्ये काढूनसुद्धा आज तगायत अतिक्रमण काढण्याविषयी प्रशासन हे उदासीन दिसत आहे. अतिक्रमणामुळं रुग्णवाहिका आतमधून ये जा करण्यासाठीही अडथळा निर्माण होत आहे, नागरिकांना रहदारीसाठी अडथळा निर्माण होत आहे. तरी नागरिकांमधूनही वारंवार मागणी होत आहे की या ठिकाणचं अतिक्रमण काढून रहदारीला जो अडथळा होत आहे तो दूर करण्यात यावा. भिंतीलगत जे अतिक्रमण झालेलं आहे त्याच्यामध्ये छोटे छोटे व्यापारी असून अतिक्रमण जर उठवण्यात आलं तर त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण होतो. मग त्यांचाही प्रश्न सुटला पाहिजे म्हणून ग्रामपंचायतीनं अतिक्रमण उठवून उठवत असताना त्यांना कुठंतरी पर्यायी जागा उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून त्यांच्याही उदरनिर्वाहाचा प्रश्न मिटेल आणि अतिक्रमण उठवल्यामुळं नागरिकांनाही सोय होईल व जी काही नवीन इमारत इथं तयार होत आहे त्यासाठी जे काही सामानाची ने आण करण्यासाठी अडचण निर्माण होत आहे तीही सुटून येत्या काही दिवसामध्येच मुरुडकरांच्या सेवेमध्ये सुसज्ज अशी इमारत उभी राहत आहे आणि ती लवकरात लवकर उभी राहावी अशी सर्वांना अपेक्षाही निर्माण झालेली आहे.
रुग्णालयात एंट्री, त्याच्यासाठी हा एक भाग निवडला त्यांनी आणि समोरचा एक भाग निवडला.
गलांडे सर आपल्याला माहिती पुरवत आहेत.
हे डायलिसिस युनिट आपल्याकडं सुरू सुरू होईल सर, उद्घाटनाच्या प्रतीक्षेमध्ये आहे. एकूण डायलिसिसच्या पाच मशीन आहेत आपल्याकडे, पाच मशीन आणि एअर कंडिशनिंग आहे, पाच बेड आहे. जे किडनी फेल्युअरचे रुग्ण आहेत, ज्या ज्यांच्यावर डायलिसिस करणं हाच एक केवळ उपचार किंवा किडनी ट्रान्सप्लांट करणं हा उपचार असतो. तर किडनी ट्रान्सप्लांटच्या अगोदर अशा रुग्णांना सातत्यानं आठवड्यातून तीनदा म्हणा, दोनदा म्हणा, एकदा म्हणा डायलिसिसवर राहावं लागतं. त्याची सोय आपल्या मुरुड शहरामध्ये येणाऱ्या काही दिवसामध्ये सुरू होईल. त्याच्यासाठी आपल्याला पाच मशीन प्राप्त आहेत. त्याच्यासाठी जे पायाभूत सुविधा निर्माण कराव्या लागतात, ॲरो प्लॅन्ट लागतो पाण्याचा, तो ॲरो प्लॅन्ट पण आता पाठी बाहेर जाऊन पाहू आपण, तो तयार केलेला आहे. एअर कंडिशनिंग पाहिजे, ते सगळी व्यवस्था झालेली आहे, म्हणजे उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे हे. थोड्याच दिवसामध्ये आपण उद्घाटन करून हे लोकांच्या वापरासाठी खुलं करणार आहोत.
कोणासाठी म्हणजे कोणाच्या हस्ते उद्घाटन करण्याचा आहे?
त्याचं नियोजन चालू आहे, फायनल नाही झालेलं.
सर, हा जो इथंच थांबतो. भेटू पुढच्या वेळी नवीन भागात नवीन विषय घेऊन. धन्यवाद.